नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी असल्यामुळे आता चंपाषष्ठीच्या निमित्तामुळे आता हा जो दिवस आहे तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा दिवस येतो, त्यामुळे मग याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण की या काळामध्ये खंडोबाची नवरात्र आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते, जे की गुरुवार असतात. तर हा महिना धार्मिकदृष्ट्या आणि अधिक पवित्र मानला जातो. आता मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. आता हा जो उत्सव आहे तर जेजुरीला खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच की बुधवारच्या दिवशी चंपाषष्ठीचा उत्सव हा साजरा करण्यात येणार आहे. आता चंपाषष्ठी हे जे आहे तर भगवान खंडोबा किंवा आपण मार्तंड भैरवांच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. तर या दिवशी मग खंडोबाने मल्ल आणि मणी या राक्षसाचा वध केला होता, ज्यामुळे मग या म्हणून या तिथीला मग षष्ठी तिथीला हा उत्सव साजरा करत असतात. तर या उत्सवामध्ये सहा दिवस पूजा केली जाते, ज्यामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी असा नैवेद्य म्हणून खंडोबाला अर्पण केला जातो. तर आता हा जो दिवस आहे तर या दिवशी मग आता भगवान खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी खंडोबाच्या नवरात्रीची समाप्ती होते आणि खंडोबाने मनी मली मणिमल्लाचा वध केल्यामुळे स्मरण केले जाते. तर आता या दिवशी या उत्सवाच्या काळामध्ये म्हणजेच की मार्तंड देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. तर आता ही जी पद्धत आहे तर ही पद्धत सगळीकडे वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या इकडे ज्या पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्ही मग हा आजचा दिवस साजरा करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी तळी भरली जाते. तळी भरत असताना सदानंदाचा येळकोट येळकोट असं म्हटलं जातं, म्हणजे पाच मुलं बोलवतात छोटी आणि मग घरातील जे खंडोबाचा टाक म्हणा किंवा आपला जो खंडोबा देव आहे ती मूर्ती एका ताटामध्ये घेऊन भंडारा टाकून मग तळी भरली जाते. आणि जी मुलं येतात त्या मुलांना प्रत्येक मुलांना एक म्हणजेच की वांग्याचं भरीत आणि रोडगा म्हणून भाकर दिली जाते. तर आता त्याचप्रमाणे आता ज्याप्रमाणे आपण इतर बाहेरच्या मुलांना खाण्यासाठी आपण हे जे पदार्थ देत असतो, त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असते. मुलांना इडापिडा असेल, मुलांची नजरबाधा असेल तर ह्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांची इडापिडा म्हणा नजरबाधा दूर होत असते, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. कारण की या दिवशी आपण कोणत्याही सेवा केले, उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून मग हा उपाय तुम्ही लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो प्रत्येकांसाठी हा उपाय करू शकता. तर कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला माहिती पूर्णपणे समजेल आणि तुमच्या पण घरामध्ये अशी काही मुलं असतील की त्या मुलांची प्रगती होत नाही किंवा सतत आजारी आहे किंवा लहान मुलं सतत मुलांना नजरबाधा इडापिडा होत असेल तर त्या सगळ्या समस्या दूर होतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता ज्यावेळेस घरामध्ये लहान किंवा मोठी मुलं असतील तर त्या सगळ्यांना हा तुम्ही उपाय करू शकता. तर हा उपाय मग कधी करायचा आहे, तर हा उपाय मग बुधवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी म्हणजेच की ज्यावेळेस आपण दिवे लागण्याची वेळ होते त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मग काय करायचं आहे, आता घरामध्ये जो मुलगा आहे तर त्या मुलांचं तोंड दक्षिण दिशेला येणार नाही अशा ठिकाणी मग मुलांना बसवायचं, म्हणजेच की दक्षिण दिशा सोडून या दिशेकडे तोंड चेहरा येणार नाही असं बसवायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर मोहरी घ्यायचं आहे, थोडीशी तुरटी घ्यायचं आहे आणि लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या तुम्ही तीन घेऊ शकता किंवा मग पाच पण घेतलात तरी पण चालेल. कारण की ज्यावेळेस आपण ह्या वस्तू घेत असतो त्यावेळेस मुलांची नजर नजरदोष जी आहे तर ती नजरदोष दूर होत असते. आता तुरटी आणि लवंग तुम्ही मग किती घ्यायचे आहे, तर ह्या तुम्ही मग लवंग पाच घ्यायचे आहेत. तर एका प्लेटमध्ये किंवा मग तुम्ही एका कागदामध्ये पण ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या घेऊ शकता. नंतर मग काय करायचं आहे, मग ह्या सगळ्या वस्तू घेतल्यानंतर मग ज्या ठिकाणी तुम्ही मुलांना बसवलं आहे तर त्यावेळेस मग सात वेळा मुलांवरून उतरवायचं आहे आणि मग म्हणायचं आहे येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे म्हणून मग त्या ज्या वस्तू आहेत तर मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे आणि त्या वस्तू आपल्याला घरामध्येच जाळून टाकायच्या आहेत. आता घरामध्ये एकपेक्षा किंवा दोनपेक्षा जर मुलं असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, एकानंतर मग परत एका मुलाला त्याच पाटावरती बसवायचं आहे आणि नंतर मग घरातील प्रत्येक मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची आवश्यकता नाही. उतरवून झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये या वस्तू तुम्ही गॅलरीत म्हणा किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही ह्या वस्तू जाळून टाकायच्या आहेत किंवा मग तुम्ही घराबाहेर पण ह्या ज्या वस्तू आहेत तर टाकू शकता. पण बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच ठिकाणी जागा नसते, म्हणजे जे सिटी एरियामध्ये राहतात किंवा सोसायटीमध्ये राहतात त्यांच्या त्यांना मग घरामध्ये म्हणा किंवा जाळण्यासाठी किंवा घराबाहेर टाकण्यासाठी जागा नसते. पण अशा ठिकाणी तुम्ही चुकूनही टाकू नका की जिथे कोणाचा पाय पडेल किंवा कोणाच्या घरापुढे टाकू नका की त्यावरून पाय पडल्यानंतर कोण त्यावर ते ओलांडून जाईल, त्यामुळे मग ह्या वस्तू तुम्ही टाकू नका. या गोष्टीची मग काळजी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही घराबाहेर पण जागा असेल तर बाहेर पण जाळू शकता. आता तुमची मुले जर बाहेरगावी राहत असतील तर आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मग आम्ही मग अशा वेळेस कसा उपाय करायचा, आमच्या मुलांसाठी आम्हाला काही उपाय करायचा आहे मुलांची प्रगती होण्यासाठी. आता मोठी मुलं जी आहेत तर ती शिक्षणासाठी बाहेर असतात, तर त्यावेळेस मग बाहेर असताना मग ते मुलं घरी येऊ शकत नाहीत, त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर सगळ्या वस्तू तुम्ही कागदामध्ये घ्यायच्या आहेत किंवा मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि चारही दिशेला म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही दिशेला तुम्ही ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि मगच ह्या वस्तू जाळून टाकायचा आहे. तर असा जो उपाय आहे तर हा उपाय आईनेच आपल्या मुलांसाठी करायचा आहे, ज्यामुळे मुलांची नजरबाधा दूर होते, मुलांना काही इडापिडा असेल किंवा मुलांना कोणते संकट येत असतील किंवा मुलांची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, सतत काय ना काय अडचणी निर्माण होत असतील, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल तर त्यावेळेस तुम्ही खास हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. असा उपाय केल्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते आणि मुलांना मग कधीच कोणत्या गोष्टींचा म्हणा किंवा कोणत्या संकटांचा सामना करावा लागत नाही. तर असा हा जो उपाय आहे आईने मुलांसाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे आता तुमच्या घराच्या जवळपास कुठे जरी खंडोबाचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये तुम्ही नऊ तुपाचे दिवे लावायचे आहेत. आता जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग घरीच नऊ दिवे प्रज्वलित करायचं आहे. आता ही जी नऊ दिवे लावण्याची पद्धत आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या इकडे जर पद्धत असेल तरच तुम्ही मग हे जे नऊ दिवे आहेत तर ते प्रज्वलित करू शकता. आता जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये तुम्ही एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि जिथे मंदिर असेल तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे आणि भोलेनाथाला जे धोत्र्याचं म्हणा फळ आहे किंवा फूल ते अर्पण करायचंच आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे. कारण की भगवान भोलेनाथ जे आहेत तर हे खंडोबा म्हणजेच की खंडोबा हे भगवान भोलेनाथाचं रूप आहे, त्यामुळे मग ह्या वस्तू तुम्ही आजच्या दिवशी मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर भगवान भोलेनाथाचा श्री शिवाय नमस्तुतेम किंवा ओम हटकेश्वराय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा, ज्यामुळे तुमच्या पण घराची प्रगती होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.